परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची माथेफिरूकडून तोडफोड करण्यात आली. त्यानंतर परभणीतील आंबेडकरी अनुयायांकडून बंदचं आवाहन करण्यात आलेलं. या बंदमध्ये शांततेत आंदोलन सुरू असताना काल दुपारी अचानकपणे एक टोळका आला आणि त्यांनी धुडगूस घालून मोठ्या प्रमाणावर नुकसान केलं. याची झळ काहीही दोष नसणाऱ्या सर्वसामान्य नागरिक आणि व्यापाऱ्यांना बसली. बघूया हा रिपोर्ट.
परभणीतल्या आंदोलनानंतर ठिकठिकाणी दिसणारं हे दृश्य.
कितना नुकसान हो गया?
मेरा 20-1 हजार रुपये का हो गया सर.
जवळपास माझं 70 ते 80 हजाराचं नुकसान आहे.
मागणी की आम्हाला लवकरात लवकर याविषयी नुकसान भरपाई मिळावी.
आंदोलन झालं, पण त्याची सर्वात जास्त झळ बसली ती सर्वसामान्यांना आणि हातावर पोट असलेल्या छोट्या व्यावसायिकांना. त्यामुळे परभणीत जे घडलं त्याला आंदोलन म्हणायचं का?
इथं माझा उदरनिर्वाहाचा व्यवसाय होता, चहाची टपरी वगैरे. त्याच्यानंतर माझा आता दुसरा मला पर्याय नाही आहे. आता सगळं सामान वगैरे माझं जे काय होतं सगळं ते आंदोलनकर्त्यांनी उचलून फेकून दिलेलं. कुठं फेकलं मला याच्याविषयी काही माहीत नाही सध्या.
जे नुकसान या चहा विक्रेत्याला सोसावं लागतंय तेच या मेकॅनिकलाही.
ये रात को 7:30 बजे डाली हमने.
हाँ.
पुलिस वाले आए थे, उनको पूछे तो ठीक है बोले, डालो बोले. एक शटर भी पूरा ऐसा टेढ़ा हो गया था, इसको सीधा करके अंदर सामान पूरा भरे हो, नीचे गिर गया था पूरा. ये देखो ना, ये पूरा गिरा ये पूरा सामान मेरा.
कितना नुकसान हो गया?
मेरा 20-1 हजार रुपये का हो गया.
आंदोलनामुळे व्यवसाय बंद करून आपल्या रोजीरोटीवर या छोट्या व्यावसायिकांना पाणी सोडावं लागलं. मोठं आर्थिक नुकसानही सहन करावं लागलं. आता याचीच नुकसान भरपाई देण्याची मागणी त्यांनी केली आहे.
कमीत कमी आर्थिक मदत मिळावी.
किती नुकसान झालं? काय काय होतं तुमचं?
चहाचे भगुने, गॅस सिलेंडर, भत्ती असं भरपूर सामान होतं माझं. स्टॉल होता, त्यानंतर मोठा स्टॉल होता, मंडप टाकलेला होता लाकडाचा, ते पूर्ण उचलून फेकून दिलेलं त्यांनी.
हां. हां.
हो, सध्या काहीच नाही इथं.
काहीच नाही आता.
या छोट्या व्यावसायिकांशिवाय स्थानिकांनाही आंदोलनामुळे नाहक त्रास सहन करावा लागला.
मी इकडे या विंडोमध्ये उभे होते आणि सकाळी 10:30 10:45च्या सुमारास 3-4 मुली होत्या आणि बाया होत्या आणि यंग मुलं होते. त्या लोकांनी इथून येऊन आंबेडकर पुतळ्यापर्यंत घोषणाबाजी करत गेले. त्याच्यानंतर त्यांनी एक मॉब आला जवळपास 11 11:30ला आणि त्यांनी हे सगळं तोडणं, दगडफेक करणं सुरुवात केली. लिटरली ते आमच्या कंपाऊंडमध्ये सुद्धा आले. मी इथून व्हिडिओ घेऊ लागले तर त्यांनी इथंही दगडफेकी केली.
घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आंदोलन करणं ही चुकीची गोष्ट नक्कीच नाही, पण या आंदोलनाचा नाहक त्रास इतरांना होऊ नये याची काळजी आंदोलनकर्त्यांनी घ्यावी इतकंच. पंकज क्षीरसागर, ABP Majha, Parbhani.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.